मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत काव्य हे पात्र साकारणारी अभिनेत्री dnyanada ramtirthkar हिने आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. या मालिकेतील काव्या पार्थ यांची जोडी प्रेक्षकांना सुद्धा खूपच आवडतीये. यामध्येच आता काव्या ही एका नव्या भूमिकेतून तसेच एका नव्या अभिनेत्यासोबत दिसणार असल्याचं बोललं जात आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील काव्या म्हणजेच अभिनेत्री dnyanada ramtirthkar ही मालिका चित्रपट अशा दुहेरी माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मालिकेसोबतच ज्ञानदा हिचा आता एक चित्रपट सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मुंबई लोकल असं तिच्या आगामी चित्रपटाचे नाव आहे. या चित्रपटामध्ये तिच्यासोबत अभिनेता प्रथमेश परब हा दिसणार आहे. एक ऑगस्टला हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. नुकताच ज्ञानदाने या चित्रपटाचा पोस्टर शेअर केला असून या संदर्भातली आनंदाची बातमी चाहत्यांना दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ज्ञानदाचा मुंबई लोकल हा चित्रपट पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.